गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वी पोलीस प्रशासनातर्फे संबंधित ठिकाणांची करण्यात आली पाहणी. गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वी पोलीस प्रशासनातर्फे गणपती मिरवणुका, त्याचबरोबर गणपती विसर्जन या सर्व उत्सवाच्या तयारीसाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अधिकाऱ्यांसह धुळे शहरातील मिरवणुकीच्या मार्गांची पाहणी केली आहे. या उत्सवादरम्यान आढळून येणाऱ्या बाबींची नोंद घेण्यात आली असून मिरवणूक जाणाऱ्या मार्गावरील खड्डे तसेच बॅरिगेटिंगसाठी महत्त्वपूर्ण सूचना या पाहणीनंतर पोलीस अधीक्षकांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. गणपती विसर्जनासाठी धुळे शहरात असलेल्या ठिकाणांची देखील पाहणी पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आली असून या ठिकाणी देखील गणपती विसर्जनादरम्यान करावयाच्या उपाययोजनांसाठी महत्त्वपूर्ण सूचना पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना पाहणी दरम्यान दिल्या आहेत. तसेच 28 व 29 ऑगस्ट रोजी गणपती उत्सव व ईद संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात घेणार असल्याचे देखील पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्पष्ट केले आहे. Dhule Crime Newsसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज धुळे जिल्ह्यामध्ये संपूर्ण गणपती रूटची आणि ईद सणाची आपण एक पाहणी केलेली आहे की जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही, नागरिकांची गैरसोय होणार नाही आणि भाविकांची देखील गैरसोय होणार नाही. या अनुषंगाने आपण सर्व रूटची पाहणी करून कुठे कुठे रस्त्यामध्ये खड्डे आहेत, कुठे कुठे बॅरिकेटिंगची आवश्यकता आहे, कुठे कुठे अजून प्रिकॉशन्स घेणं आवश्यक आहे. याचप्रमाणे गणपती विसर्जन ज्या ज्या ठिकाणी होणार आहे तिथली सेफ्टी प्रिकॉशन्स कसे आहेत, तिथे तिथे अजून काय काय उपाययोजना करणं आवश्यक आहे, या अनुषंगाने आज आपण सगळी बेसिक पाहणी केलेली आहे. आपण 28 तारखेला संपूर्ण जिल्हानिहाय गणपती बंदोबस्त संबंधामध्ये आपण कलेक्टर ऑफिसमध्ये बैठक घेत आहोत आणि ईदसाठी देखील आपण 29 तारखेलाच 11 वाजता कलेक्टर ऑफिसमध्ये एक बैठक घेत आहोत की जेणेकरून सर्व प्रशासनाला तसेच भाविकांना देखील आपल्याला व्यवस्थित सूचना देता येतील.